राज्यातील सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आले तीन हजार रुपये. अत्यंत महत्त्वाची खुशखबर लाडक्या बहिणींसाठी. Ladki Bahin योजनेमार्फत जो हप्ता आहे, सतरावा हप्ता प्लस अठरावा हप्ता, या दोन महिन्याचे तीन हजार रुपये वाटप असं सर्वजण तुम्हाला सांगतायत, परंतु यामध्ये केवढं सत्य केवढं खोटं हे समजून घेणं फार गरजेचं आहे बहिणींनो. हे बघा, हप्ता अजून सुरू झालेला नाही, पहिले एवढं लक्षात घ्या. आचारसंहिता वगैरे चालू आहे, त्यामुळे निवडणूकमुळे हप्ता तुम्हाला भेटेल डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये, ते पण चार डिसेंबरनंतर. ही गोष्ट लक्षात ठेवा, कारण दोन तारखेला निवडणूक आहे, तीन तारखेला निकाल आहे डिसेंबरमध्ये, त्यामुळे तुम्हाला चार डिसेंबरनंतरच हप्ता भेटणार आहे. या गोष्टी लक्षात ठेवा, ओके. आणि हप्ता लवकरच येईल बहिणींनो, त्यामुळे थोडी वाट बघा आणि अपडेट आल्यावर सांगतो तुम्हाला.